झोपेतून उठल्यावर सगळ्यात आधी पाणी पिणं ही एक साधी पण अत्यंत उपयुक्त सवय आहे. अनेक तासांच्या झोपेनंतर शरीरात पाण्याचं प्रमाण कमी होतं, त्यामुळे सकाळी उठल्यावर पाणी प्यायल्याने शरीर पुन्हा हायड्रेट होतं. त्यामुळे शरीरातील सर्व क्रिया नीट पार पडतात आणि दिवसभर ताजे तवानेपणा जाणवतो. नियमितपणे ही सवय लावल्याने शरीराचा समतोल टिकून राहतो आणि अनेक आजार टाळता येतात. सकाळी पाणी प्यायल्याने मेटाबॉलिझम त्यामुळे वाढतो, ज्यामुळे शरीरातील कॅलरी बर्न होण्याची प्रक्रिया अधिक प्रभावी होते आणि याचा परिणाम म्हणून वजन कमी होण्यास मदत होते. ऊर्जेची पातळी दिवसभर टिकून राहते. तसेच पाणी शरीरातील विषारी द्रव्य बाहेर टाकण्याचं काम करतं, ज्यामुळे यकृत आणि मूत्रपिंड निरोगी राहतात, शरीर शुद्ध राहतं. ही सवय पचनक्रिया सुधारण्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. झोपेतून उठल्यावर पाणी प्यायल्याने पोट स्वच्छ होण्यास मदत मिळते. दिवसभर पचनतंत्र चांगलं कार्यरत राहतं, त्यामुळे अपचन, बद्धकोष्ठता अशा समस्या दूर राहतात. पाण्यामुळे त्वचा आणि मेंदू या दोघांनाही थेट फायदा होतो. सकाळी पाणी प्यायल्याने त्वचा तजेलदार आणि निरोगी राहते, कारण शरीरातील विषारी घटक बाहेर पडतात. डिहायड्रेशनमुळे होणारा थकवा, तणाव आणि एकाग्रतेचा अभाव दूर होतो. परिणामी स्मरणशक्ती आणि मूड दोन्ही सुधारतात. शेवटी पाणी हृदयासाठी अत्यंत उपयुक्त आहे. सकाळी रिकाम्या पोटी पाणी प्यायल्याने रक्ताभिसरण सुधारतं, ब्लड प्रेशर नियंत्रित राहतं, हृदयावरचा ताण कमी होतो. त्यामुळे शरीरातील प्रत्येक अवयवाला योग्य प्रमाणात ऑक्सिजन आणि पोषक घटक मिळतात, ज्यामुळे एकूण आरोग्य चांगलं राहतं. त्यामुळे दिवसाची सुरुवात पाणी पिऊन करण्याची सवय ही आरोग्य टिकवण्याची एक सोपी पण परिणामकारक गुरुकिल्ली आहे.